जय जय जगदीशा, जगाला तुझी मात्र आशा. जय मंगलधामा, जगावर तुझा मात्र प्रेमा. जय जगदाधारा, जगाला तुझा मात्र थारा.
प्रभू येशू ख्रिस्ताच्या सर्वोत्तम नावामध्ये सर्वांचे मनपूर्वक अभिवादन. पवित्र शास्त्रात नवीन करारात मत्तय शुभवर्तमानाच्या अध्याय 15 आणि वचन 1 आणि 2 मध्ये आम्ही अशा प्रकारे वाचतो. मग येरुशलेमेहून परुशी व शास्त्री येशूकडे येऊन म्हणाले, आपले शिष्य वाडवडिलांचा संप्रदाय का मोडतात? कारण जेवणापूर्वी ते हात धुत नाहीत. परुशी व शास्त्री जे प्रभू येशू ख्रिस्ताकडे आले होते ते येरुशलेम येथील नावाजलेले व उच्च पदस्थ दर्जाचे लोक होते. अशा प्रकारचे लोक प्रत्येक समाजात असतातच. ते स्वतःला धर्माचे रखवालदार समजतात. त्यांची इच्छा अशी असते की समाजाने सुरळीत, खात्रीने आणि सक्रियतेने प्रगतिशील दिशेने वाटचाल केली पाहिजे. परंतु ते देखील स्वतःला पापाच्या प्रभावापासून वाचवू शकले नाहीत, कारण पापापासून वाचण्यासाठी मनुष्याला फक्त देवाच्या कृपेवर आणि दयेवर अवलंबून राहावे लागते. देवाने प्रभू येशू ख्रिस्तामध्ये त्याची दया, कृपा, सहनशीलता आणि प्रीती प्रगट केली आहे. प्रभू येशू ख्रिस्ताने मानवजातींच्या पापांचा दंड सहन करण्यासाठीच वधस्तंभावर स्वतःचे बलिदान दिले. तो मरण पावला व मरणातून पुन्हा तिसऱ्या दिवशी गौरवाने जिवंत उठला आहे व त्याद्वारे त्याने मानवाच्या तारणाचा मार्ग सिद्ध केला आहे. म्हणूनच आज जो कोणी त्याच्यावर विश्वास ठेवून त्याला आपला प्रभू व तारणारा म्हणून जो त्याचा स्वीकार करतो त्याचे तारण होते. प्रभू येशू ख्रिस्तावरील विश्वासाने तुमचे तारण व्हावे हीच तुमच्यासाठी देवाकडे आमची प्रार्थना आहे. असे करण्यास परमेश्वर देव आपले सहाय्य करो. धन्यवाद.
प्रभो परात्पर जय करुणाकर, प्रभो परात्पर जय करुणाकर, जय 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 बापा.